निसर्गाच्या लहरीपणाशी सामना करत, अपुरा वीजपुरवठा झेलत आणि मोठ्या मेहनतीने कांदा पिकवलेल्या शेतकऱ्यांवर आता माणसाच्या वैरभावाचीही काळी छाया पडली आहे. बागलाण तालुक्यातील तरसाळी गावातील शेतकरी उद्धव भिका रौंदळ यांच्यासोबत घडलेला प्रकार संतापजनक असून त्यांनी विक्री न करता बाजारभाव चांगला मिळावा यासाठी 11 ट्रॉली कांदा चाळीत साठवून ठेवला होता. मात्र अज्ञात व्यक्तीने वैराने पेटून कांद्याच्या चाळीतच रासायनिक खत युरिया टाकल्याने संपूर्ण कांदा नासला. या प्रकारामुळे सुमारे 6 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचे झाले असून रौंदळ यांनी याबाबत स्थानिक पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. कांद्याच्या बाजारभावात सातत्याने होत असलेल्या चढ उतारांमुळे आधीच संकटात सापडलेला शेतकरी वर्ग अशा प्रकारच्या घृणास्पद घटनांमुळे अधिकच अडचणीत सापडला आहे. वैभव नंदाळे, PrabandhBhumi Maharashtra news, Satana.
आज आमच्या तरसाळी गावात अतिशय म्हणजे नालायकपणाचा कळस गाठणारं कृत्य आज या ठिकाणी घडलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, या उद्धव भिका रौंदळ यांच्या चाळीमध्ये कांदा साठवलेला होता. त्या चाळीमध्ये अज्ञात व्यक्तीने, त्या नालायकाने इतक्या मोठ्या प्रमाणात युरिया टाकलेला आहे, तर त्यामुळे पूर्ण कांद्याचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. हो ना हो, या ठिकाणी पंचनामा होणारच आहे आता पोलीस स्टेशनतर्फे. पण त्याचप्रमाणे त्या हरामखोर वृत्तीला साधारण देव सुद्धा माफ करणार नाही अशा नालायक कृत्य त्या हरामखोराने केलेलं आहे. त्याबद्दल योग्य ती कारवाई पोलीस स्टेशन सटाणा यांनी करावी अशी मी उद्धव भिका रौंदळ यांच्यातर्फे पोलिसांना विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.